Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्ष अनुराधा नागवडे यांनी श्रीगोंदा तहसील कार्यालय आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी भेट दिली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात. तर सर्वसामान्य नागरिकांना या कार्यालयामध्ये रोज भेडसावणाऱ्या प्रश्नांसंदर्भात तहसीलदार क्षितिजा वाघमारे आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्याशी देखील संवाद साधलाय. यावेळी अनुराधा नागवडे यांनी शिधापत्रिका, दुबार शिधापत्रिका, सध्या शाळा सुरू झाल्या असल्यानं विद्यार्थ्यांचे दाखले आणि इतर, तर राज्य सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण या योजनेसंदर्भात कागदपत्रांची पूर्तता होत नसल्यासंबंधी चर्चा केली आहे. तर या कामासाठी सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय, त्यामुळे यावरती काय ठोस उपाययोजना करणार असा सवाल प्रशासनाला केलाय. यावरती तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी शिधापत्रिका, दाखले यासाठी कोणाचीही पिळवणूक होणार नाही, येत्या 8 दिवसात कामाला गती देऊ, जनतेनं आम्हाला सहकार्य करावं असं म्हटलंय. तर श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील वाढत्या चोऱ्या आणि ग्रामीण भागामध्ये जे ड्रोन फिरत आहे या संदर्भात कुठलीही कारवाई पोलिसांकडनं होताना दिसत नाहीये. ड्रोन आणि चोऱ्यांचे प्रकार वाढले आहेत, सामान्य जनता त्यामुळे भयभीत झाली आहे. या घटनेचा लवकरात लवकर तपास करावा अशी मागणी अनुराधा नागवडे यांनी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्याकडे केली आहे.
आज आम्ही श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये सन्माननीय तहसीलदारांची भेट घेण्यासाठी आलेलो. PIला आणि तहसीलदारांना आम्ही खूप ठराविक ज्या गोष्टी रोज वारंवार त्रास सर्वसामान्य माणसांना झेलावा लागतो, त्यात राशन कार्डचा प्रश्न असेल, बरेच मुलांना नवीन ॲडमिशन घ्यायचं आहे, दुबार राशन कार्ड असेल, नाव नोंदणी असेल, यासाठी सर्वसामान्य माणसांना खूप लांबून लांबून रोज इथे चकरा माराव्या लागतात. लाडली बहीण योजनेसाठीची डॉक्युमेंट्स लागतात, ती माणसांकडे नाही आहेत आणि खूप गोष्टीसाठी रोज माणसांना इथे यायचं आणि त्याच त्याच गोष्टी करायच्या. खूप गर्दी असते, तहसीलदार भेटत नाहीत किंवा त्यांना ती कामं होत नाहीत, म्हणून सर्वसामान्य माणसांची जी हेळसांड होते त्यासाठी आम्ही आलो होतो. दुसरा एक तालुक्यात महत्त्वाचा प्रश्न भेडसावत आहे, ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, शहरामध्ये सुद्धा बऱ्याच वाड्या वस्त्यावर शहरामध्ये एक ड्रोन फिरताना दिसतो. CCTVमध्ये त्या फुटेजमध्ये चोर पण दिसतात, पण त्याची दखल घेतली जात नाही. आमच्या ग्रामीण भागात सुद्धा बऱ्याच ठिकाणी ड्रोन फिरतो, ते सगळे आढावा घेतात तिथल्या परिस्थितीचा आणि मग चोर तिथे जाऊन ती चोरी करत असतात, पण प्रशासनाकडून त्याची योग्य ती दखल घेतली जात नाही. त्यामुळं आम्ही आज प्रशासनाला भेटायला आलो. या ताई माझ्याकडे श्रीगोंदा शहरातून आहेत. त्यांनी सांगितलं खेडकर मळ्यात एक महिन्यापूर्वी चोरी झाली, FRI नोंद झाली, त्याबद्दल अजून काहीही आमच्याकडं त्याचं सांगितलं गेलं नाही. म्हणजे नक्की तपास यंत्रणा कशी चालते, त्याच्यावर काय कारवाई झाली, ही सर्वसामान्य माणसाला कळावी यासाठी या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या तालुक्यात आहेत. त्यामुळं आज आम्ही तिथं दोघांना भेटलो. आता त्यांनी आम्हाला मॅडमनी सांगितले एक 5-6 दिवसाचा वेळ द्या, पेंडिंगची सगळी जी आहे ती मी क्लिअर करते. आपण त्यांना थोडा वेळ देऊ, प्रशासनाला वेळ दिला पाहिजे. नाही झालं तर आणखी एकदा आम्ही त्यांची भेट घ्यायला नक्की येऊ. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.